कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत कॉमन न्यूज च्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आज शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात दोन तासांची बैठक शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात दोन तासांची बैठक झाली बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की आंदोलन करणे हा त्यांचा अधिकार आहे आणि जरांगे पाटील यांच्याकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही आणि आम्ही त्यांच्याशी बोललेलो नाही सरकारी समिती आपले काम करत आहे शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतर आरक्षणाचा प्रश्न सोडवला जाईल करण्याबद्दल मुंबईला जाण्यामध्ये परंतु अशी चर्चा करण्याबद्दल काही प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही तुमची या संदर्भात काही चर्चा झाली नाही आता दानवेसाहेब आले होते काही त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्याच्यासाठी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरंतर मुद्दा आता आम्ही भेटीचा तो धावताय सुद्धा धरंजी पाटील आज रात्री उशिरापर्यंत नगरमध्ये पोहोचतील नगर जिल्ह्यात त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला जाईल काही त्यांच्याशी चर्चा केली जाईल नाही काय की मी म्हटल्याप्रमाणे की तेवढी धनंजय पाटलांचं त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली घडण्याबद्दल त्यांनी जर काही भूमिका मांडली तांभीरांनी शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे समाजाच्या तर ते म्हणताय निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला कर अधिकार आहे त्यांच्या भूमिका मी समजून स्वतः त्यांनी एक अतिशय ओपन भूमिका मांडलेली आहे मान्य ज्या मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतोय की हैदराबाद गॅजेट लागू करा आता हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठीच ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे जयरंगा पाटलांना

हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारना हायकोर्टात टिकवलं पण होतं मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवता आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आमचं नाही राहिलं मिळालं नाही आपल्याला आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारला वाटतं मिळावं पण कोर्टाच्या ते रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करते आहे आत्ता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं सा गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झाली त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला मुदतवाढ दिली आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते शिंदे समितीच्या अहवालाचं समितीला मुदतवाढ द्यावा अशी समाजाची मागणी आहे ती मुदतवाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल तो सरकारचा विषय पण त्यांना अधिकारी आंदोलन करण्याचा उपचार करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मात्र सगळे सोयरे आणि सरसकट कुंभीमधून आरक्षण या मागणीकडे कसं या या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरू शकत नाही समितीची शिफारस काय त्याच्यानुसार पुढची कारवाई होईल की